मलिक अंबर महल, हबशी महल, हापूसबाग, जुन्नर. मलिक अंबर एक स्वतः हबशी असल्याने त्याने या जागेत बांधलेल्या वाड्यास हबशी महल, मलिक अंबर म्हण महल म्हणून ओळखले जाते. साधारणतः पंधराशे नव्वदच्या दरम्यान या महालाची बांधणी केली गेली. महालाचे सर्व काम दगड, वीट व चुन्यामध्ये केलेले आहे. पाच पायऱ्या आत चढून गेल्यावर आतमध्ये मोठा हॉल, दरबाराची जागा आहे. येथूनच सर्व महसूल हिशोब देखरेख व नियोजन होत असे. दोन्ही बाजूला दोन दालने व विश्रांतीची जागा आहे. वर जाण्यासाठी दोन्ही बाजूला दगडी जिने आहेत. दगडामध्ये व चुन्यामध्ये केलेले सुबक नक्षीकाम, कोरीव नक्षीकाम हे त्यावेळेचे मलिक अंबरचे न कौशल्य व वैशिष्ट्य होते. या ठिकाणी मुजरा नजराणा होत असे. महालाच्या मागे दक्षिणेस त्यावेळेचा मोठा पाण्याचा हौद आहे. हौदामध्ये पाणी साठवण्यासाठी दगड व चुन्याच्या पाईपलाईनने पाणी आणण्यासाठी योजनासुद्धा मलिक अंबरने केलेली होती. हौदाच्या जागेत राजस्त्रिया स्नानासाठी आल्यावर त्यावेळी तेथे विशिष्ट वाद्य वाजवण्यात येई. म्हणजेच स्नान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वाद्य वाजवण्याचे बंद होईपर्यंत तेथे जवळपास कोणीही फिरकायचं नाही. शहाजहान व बादशहा व मुमताज बेगम आपल्या लहान तीन वर्षाच्या औरंगजेबसह येथे या महालात साधारणतः दोन ते अडीच वर्ष वास्तव्यास होते. मलिक अंबरचे निधन इसवी सन सोळाशे सव्वीसमध्ये झाले. औरंगाबाद खुलताबाद येथे मलिक अंबरची कबर आहे. हे ठिकाण जुन्नरपासून जवळपास सात ते आठ किलोमीटर आहे. आपण जरूर त्या ठिकाणी भेट द्या.